माजी संरक्षण मंत्री स्वर्गीय बाबू जगजीवन राम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संरक्षण दिनानिमित्त दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कारानं सावळी विहिरीचे भूमिपुत्र प्रकाश पगारे यांना नुकतेच दिल्ली येथे सन्मानित करण्यात आलं. प्रकाश पगारे यांनी उपजीविकेसाठी मुंबई गाठलं. तेथे त्यांनी डोंबिवली शहरात वास्तव्य केलं. काँग्रेस पक्षात सहभाग घेतला. डोंबिवली काँग्रेस कमिटीत त्यांनी विविध पदांवर काम केलं. पक्षाशी एकनिष्ठ राहिल्यानं माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, रामराव आदिक, गोविंदराव आदिक, सुशीलकुमार शिंदे, अशोकराव चव्हाण, बाळासाहेब थोरात, सुधीर तांबे यांचं कायम मार्गदर्शन लाभलं. त्यांनी पक्षाच्या केलेल्या भरीव कामगिरीबद्दल काँग्रेस पक्षानं त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. दिनांक बारा डिसेंबर रोजी दिल्लीतील राजेंद्र भवन येथे लोकसभेच्या माजी सभापती मीरा कुमार यांच्या हस्ते सदर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी त्यांचा नातू अबिदान पगारे, नेपाळचे अनेक खासदार, सरकारचे मंत्री आणि पगारे यांच्या कर्मभूमीतील ठाणे, डोंबिवली, कल्याण, दादर येथील असंख्य मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. हा पुरस्कार मी ज्या मातीत घडलो त्या माझ्या जन्मभूमी सावळी विहीर गावच्या मातीत समर्पित करत असल्याचं पगारे यांनी सांगितलं.